भोपाळ वायू दुर्घटना 3 डिसेंबर 1984 या दिवशी मध्य प्रदेश इथल्या भोपाळ शहरामध्ये युनियन कार्बाईड लिमिटेड या कंपनीच्या 610 नंबरच्या जमिनीखालील टँकमधून अत्यंत विषारी असा पेस्टिसाईड मिथाईल आयसोसनेट हा वायू गळती झाला. यामध्ये 40 टन इतका हा वायू गळती झाला आणि 20,000 लोकांना या दुर्घटनेशी निगडीत आजारांमुळं मृत्यू ओढावला. 5 लाखापेक्षा जास्त जण जखमी किंवा कायमचे अपंग झाले. 3 डिसेंबर 2024ला या घटनेला 40 वर्ष पूर्ण झाली. 2 डिसेंबर 84लाच या वायूची गळती सुरू झाली होती. मात्र हा इतका भयानक प्रकार, गंभीर प्रकार असेल असं कुणाच्याच लक्षात आलं नाही. याची भयानकता 30 डिसेंबरला खऱ्या अर्थानं समजली.